शौर्य दिनानिमित्त सुशीलकुमार देगलूरकर मित्रमंडळाकडून बाईक रॅली. सुशीलकुमार देगलूरकर मित्रमंडळाच्या वतीने भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त भव्य मोटरसायकल रॅली काढून मानवंदना देण्यात आली. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळ भारतीय संविधानाच्या प्रस्ताविकेचे वाचन करण्यात आले. तसेच नागार्जुन बुद्धविहार येथे बुद्धवंदना घेऊन रॅलीची सांगता करण्यात आली. या बाईक रॅलीच्या यशस्वीतेसाठी पृथ्वीराज वाघमारे, रतन सूर्यवंशी, धम्मरत्न कांबळे, प्रतीक बिरकंगन, राष्ट्रपाल कांबळे, स्वप्नील देगलूरकर, कमलाकांत नरबागे, संदीप भास्करे, सुमित बकरे, माधव कांबळे, अभिभाऊ खानापूरकर, अजय सूर्यवंशी, अशोक बसवे, अतिश वाघमारे, अभिषेक भास्करे, विजय सूर्यवंशी, सचिन होनसांगडे, विजयराज सोनकांबळे, सुनील शेरे, मुन्ना सूर्यवंशी, सोयल शेख, दीपक होनसांगडे, आर्यन धनवे, आकाश बकरे, संदीप कांबळे, नागार्जुन बिरकंगन, धीरज वाघमारे, विजय कांबळे, रवी वाघमारे, पवन सोनकांबळे, मॅडी वाघमारे, अनिकेत गायकवाड, प्रतीक कांबळे, पंचशील शेरे, संघर्ष सोनकांबळे, सानिध्य भुताळे, अभिषेक फिरंगे, सुबोध भुताळे, प्रणव कांबळे, प्रबुद्ध भुताळे, सुशीम वाघमारे, हर्ष भुताळे, संजय कांबळे, हर्ष पिंगळे, मयूर कांबळे, रतन शेरे, कीर्तिराज कांबळे आणि सुशीलकुमार देगलूरकर मित्रमंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. मिलिंद वाघमारेसह Mind Light मीडिया.
एक जानेवारी अठराशे अठरा रोजी भीमा कोरेगाव येथे एक घनघोर युद्ध झालं होतं. त्यामध्ये बाबासाहेब आंबेडकर यांनी त्या युद्धाचं तमाम समाजासाठी एक शौर्याचं प्रतीक म्हणून नेहमीच भीमा कोरेगाव या स्तंभाला मानवंदना देण्यासाठी जात आणि त्यानंतर अनेक अनुयायी सुद्धा तिथे जाऊन आपल्या शूरवीरांना वंदन करण्यासाठी जातात आणि त्याच अनुषंगाने देगलूर येथे सुद्धा एक भव्य रॅली करण्यात आलेली होती. खरं तर आपण या रॅलीचं आयोजन केलं होतं, काय सांगता या रॅलीबद्दल?
एक जानेवारी भीमा कोरेगावचा शौर्य दिनाचा इतिहास लोकांच्या आठवणीत कायम राहावा म्हणून आम्ही सुशीलकुमार देगलूरकर मित्रमंडळाच्या वतीने मोटारसायकल रॅलीचं पाचशे शूरवीरांना मानवंदना म्हणून आयोजन केलं होतं आणि या रॅलीला सगळे युवक अध्यक्ष पृथ्वीराज वाघमारे यांच्या विनंतीला मान देऊन सर्वांनी हजर राहून रॅली संपन्न केली आणि रॅली आंबेडकर सभागृहापासून काढण्यात आली. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाजवळ मित्रमंडळाच्या सर्व कार्यकर्त्याकडून संविधान प्रास्ताविका घेऊन तिथं पाचशे शिरोंना मानवंदना देण्यात आली. त्यानंतर नागार्जुन बुद्ध विहार येथे येऊन बुद्धवंदना घेऊन पाचशे शिरोंना मानवंदना म्हणून बुद्धवंदना घेऊन रॅली संपन्न झाली असं जाहीर करण्यात.
कोरेगाव शौर्य दिनाच्या निमित्त आम्ही तिथं ना नाही जरी गेलो तर आम्ही देगलूर येथून आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून रॅली वगैरे काढून आम्ही इथूनच मानवंदना दिलो आणि आमच्या रॅलीला कुठल्याच प्रकारचा गालबोट न लागता आम्ही सोयीस्कर रॅली पार पाडून आलेलो आहोत. जय भीम.